शिंदेंना झटका तर ठाकरेंना मोठा दिलासा, सर्वेक्षण पोल आला समोर. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागांसाठी निवडणूक होणार आहे. यंदाच्या वर्षी ही निवडणूक खूपच रंगतदार असणार आहे, कारण भाजपने शिवसेना, राष्ट्रवादीसारखे दोन मोठे पक्ष फोडले आहेत. त्यामुळे या पक्षफोडीचा नेमका कोणाला फायदा होणार, कोणाचं मतदान घटणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भातलाच एक सर्वे समोर आला आहे. या सर्वेनुसार शिंदे गटाची डोकेदुखी वाढणार तर ठाकरेंना मोठा दिलासा मिळणार आहे. एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांसह गुवाहाटी गाठून भाजपसोबत सत्ता स्थापन केली होती. त्यामुळे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं होतं. या सर्व घडामोडीनंतर एकनाथ शिंदे यांनी आपणच खरी शिवसेना असल्याचा दावा केला. त्यानंतर निवडणूक आयोगाने आणि नंतर विधानसभा अध्यक्षांनी खरी शिवसेना म्हणून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मान्यता दिली. तसेच धनुष्यबाण चिन्ह देखील शिंदेंना देण्यात आलं आणि नंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नाव आणि मशाल हे चिन्ह देण्यात आलं. सकाळ मीडिया ग्रुपने केलेल्या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 4.9% मतदान मिळणार आहे, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 12.5% मतदान मिळणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत शिंदेंची शिवसेना ठाकरेंपेक्षा 7.6 टक्क्यांनी मतांनी मागे असण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.